Nashik येथे मोठ्या उत्साहात गणरायाचे आगमन करण्यात आले आहे. अनेक मान्यवरांच्या घरी गणरायाची स्थापना झाली, तसेच काही कलाकारांच्या घरी देखील गणरायाची स्थापना झाली आहे. आपण आज एका सिरियल कलाकार अभिनेत्री पूजा चव्हाण यांनी गणरायाची स्थापना केली आहे. या संदर्भात आपले प्रतिनिधी अमोल जाधव यांनी पूजा चव्हाण यांच्याशी संवाद साधला आहे. पाहुयात.
नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये गणरायाचे स्वागत मोठ्या दिमाखात करण्यात आले. नाशिक हे चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांचे असून या नाशिकमध्ये अनेक कलाकार तयार झालेले आहेत. या अनेक कलाकारांपैकी प्रत्येक कलाकार आपले गणरायाचे आगमन आपल्या स्वगृहात करत असतं आणि स्वतःच्या घरी गणरायाचे स्थापना करणे हे कलाकारांसाठी सुद्धा आपुलकीचं मानलं जातं. त्यापैकीच आपल्याशी बोलण्यासाठी एक सिरियल कलाकार आहे आणि सिरियलमध्ये काम करणं हे त्यांच्यासाठी एक प्रोत्साहित, कुटुंबाकडून प्रोत्साहित केल्यानंतर त्यांच्यासाठी सिरियलमध्ये काम करत त्यांनी अतिशय उंच शिखर गाठलं म्हणायला हरकत नाही. त्यांनी इंद्रायणी ही सिरियल आहे, तुझ्यासाठी तुझ्या संग या सिरियलमध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. आपण त्यांच्या गणरायाची स्थापना त्यांच्या घरी केलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्याशी बोलण्यासाठी पूजा चव्हाण या आहेत. नमस्कार, नवराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, गणरायाचे आज आगमन झालेले आहे.
नमस्कार, मी कलाकार सौ पूजा प्रशांत चव्हाण. माझ्या सगळ्या प्रेक्षक वर्गाला, नाशिककरांना आणि नाशिकमधील सगळ्या कलावंतांना माझ्याकडनं गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुम्हाला भरभराटी देव, सुख समृद्धी देव.
आज गणरायाचे आगमन झाले, काय साकडं घालाल गणरायाला तुम्ही?
मी गणपती बाप्पाकडे एकच साकडं घालेल की मी खूप कष्टाने, मेहनतीने आणि माझ्या परिवाराच्या पाठिंब्याने या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे. तर बाप्पाला हीच विनंती आहे की माझ्या पाठीशी असंच राहो आणि मला या क्षेत्रात अशीच प्रसिद्धी, प्रगती मिळो.
तुम्ही नुकत्याच सिरियलमध्ये काम केलेलं, काय थोडक्यात अनुभव सांगा?
मी नुकतीच एक सिरियल करते आहे सन मराठीवरती, तुझ्यासाठी तुझ्या संग. त्या मालिकेमध्ये माझं बँक एम्प्लॉईचं कॅरेक्टर आहे आणि खरं सांगते, सेटवरती खूप मज्जा येते हे कॅरेक्टर करताना. तर एक प्रसंग सांगते मी की आम्हाला एक बँक अकाउंट नंबर पाठ करायला दिला होता आणि तो पाठ करता करता म्हणजे इतका लक्षात राहिला आहे की आता म्हणजे इतकी मज्जा आली तो नंबर पाठ करताना. आणि माझे जोडीदार होती एक, तर आम्हाला दोघींना सेम टोनमध्ये ते बोलायचं होतं. तर तो एक प्रसंग खूप मजेदार होता माझ्यासाठी.
गणरायाच्या आगमनाने सर्वच महाराष्ट्र असेल, भारतात असेल, आनंद व्यक्त केला जातो. काय सांगाल गणरायाच्या विशेषतः?
विशेषतः गणपती बाप्पा तर सगळ्यांचा आवडता दैवत, बुद्धीचा दैवत आहे आणि त्याच्या आगमनाने सगळेजण प्रसन्न असतात आणि 10 दिवस खूप मज्जा करतात, एन्जॉय करतात. आणि खरंच बाप्पा जेव्हा जातात तेव्हा तर म्हणजे खरंच सगळे नाराज होतात आणि बाप्पा सगळ्यांच्या मनामनात आहेत, घराघरात आहेत. <laughs>
त्यांचे प्रेक्षक सुखी राहो अशी मागणी गणरायाकडे करण्यात आलेली आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.